राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
डॉ.रेवती आळवे यांचा साठवा वाढदिवस संत गाडगेबाबा अन्नछत्र सेंट जॉर्ज धर्मशाळा, मुंबई येथे गाडगेबाबा यांना विनम्र अभिवादन करत रुग्णांना व त्यांच्यासोबत नातेवाईकांना मिष्टान्न भोजन देत शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सामाजिक बांधिलकी जपत संपन्न झाला. डॉ.रेवती कृष्णा आळवे ह्या सेंट्रल बँकेच्या सेवा कार्यातून एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त होत असून कार्यतत्पर व सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या रेवती आळवे यांना शुभेच्छा देत त्यांच्या जीवनशैलीबाबत उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश पाटकर, ज्येष्ठ पत्रकार कवी शशिकांत सावंत, कवी विलास देवळेकर, सेंट जॉर्ज हॉस्पिटलचे नर्सिंग इन्चार्ज माया बर्वे व त्यांचे पती यांच्यासह संत गाडगेबाबा धर्मशाळेचे व्यवस्थापक अमोल ठाकूर व धर्मशाळेतील अनेक रुग्ण व रुग्णांसोबतचे नातेवाईक यांच्या उपस्थितीत वाढदिवस संपन्न झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, मुंबई.
रेवतीताई या सेंट्रल बँकेमध्ये कार्यरत आहेत. आज त्यांचा साठावा वाढदिवस आहे आणि त्या या ठिकाणी खास करून जे गरीब गरजू पेशंट आहेत, त्यांचे रिलेटिव्ह आहेत, त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम आपण या धर्मशाळेमध्ये घेतलेला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. तसेच मूर्ती लहान आहे, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य उज्ज्वल आहे, अतिशय सुंदर आहे. आणि मी ताईंना एक विनंती करतो की रिटायर झाल्यानंतर पण देखील आपण शांत बसायचं नाही आहे. आपल्याकडे चार धर्मशाळा आहेत. चारही धर्मशाळेमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कार्यक्रम चालू असतात. आपण या चारही धर्मशाळेमध्ये येऊन आपल्याला जी जी सेवा करता येईल ती आपण करू शकता. म्हणजे आपलं पुढचं आयुष्य आहे ते एकदम सुंदर आणि चांगलं होईल. आजच्या या कार्यक्रमासाठी सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शशिकांत सावंत साहेब पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन देखील आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं देखील आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच विलासजी देवळेकर गायक आहेत, कलाकार आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य त्यांचं चालू आहे. आतापर्यंत त्यांनी शंभर असे पुरस्कार घेऊन त्यांनी फार मोठी भरारी घेतलेली आहे आणि त्यांचा देखील साठावा वाढदिवस आज चार पाच दिवसापूर्वी पूर्ण झालेला आहे. त्यांना देखील आमच्या संत गाडगेबाबा संस्थेच्या वतीने आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या सहकारी मायाताई बर्वे या सेंट हॉस्पिटलमध्ये नर्स आहेत, त्या देखील या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचं देखील आम्ही मनापासून धर्मशाळेच्या वतीने आणि त्यांचे मिस्टर ते देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच महत्वाचं म्हणजे अमोलजी ठाकूर या धर्मशाळेचे व्यवस्थापक आहेत आणि ते अहोरात्र आज गेली सतरा वर्ष ही धर्मशाळा उभी जाऊन पूर्ण झालेली आहे आणि सतरा वर्ष जनसेवा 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 हे व्रत त्यांनी घेऊन अशी सेवा चालू केलेली आहे. अमोलजी ठाकूर यांचं देखील आम्ही आमच्या सर्व पत्रकार बांधवांतर्फे मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत. त्यांचे असं त्यांचं कार्य पुढे चालू राहो ही गाडगेबाबांचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यापुढील जे आहे ते आमचे शशिकांत सावंत साहेब यांनी बोलावे असं मी त्यांना विनंती करतो.
गोपाला देवकी नंदन गोपाला. जय श्री गाडगे महाराजांना वंदन करून आज आमच्या आमच्या मुलीच भगिनी रेवती आळवे, सुश्री रेवती आळवे आज एकतीस डिसेंबरला सेंट्रल बँक ऑफ इंडियामधून निवृत्त सेवाने आलं. आज बी त्यांचा अंधेरीला कार्यक्रम आहे, संगीताचा कार्यक्रम आहे. तिथे बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे अंधेरी ईस्टला. तिथे मी मी जाणार आहे, इथून तिकडे जाणार आहे. तर आमच्या ह्या मॅडम मूर्ती लहान पण कीर्तिमान असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि बँकेत सर्व्हिस करता करता त्यांनी समाजकार्यसुद्धा चालू ठेवलेलं आहे आणि चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यातून सामाजिक सेवा त्या करतात. अतिशय मनमिळावू, आनंदी, प्रेमळ स्वरूपाच्या आहेत, गायिका आहेत, समाजसेविका आहेत आणि बँकेमध्ये मॅनेजर आहेत. अशा पद्धतीने त्यांचं कार्य आहे. आणि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन कदाचनम या भगवद्गीतेच्या वचनानुसार त्यांचं जीवनामध्ये, आयुष्यामध्ये ते कार्यरत आहे, कार्य करीत आहे. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. निवृत्त झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा आहेत आणि संत गाडगे महाराज त्यांना त्यांच्या आयुष्यात उत्तरोत्तर समाजसेवा करण्याची त्यांना बुद्धी देवो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती भरभराट हो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि ही गाडगे महाराजांची मी प्रार्थना करतो. जय जय महाराष्ट्र.
आज आपल्या समोर छोटी मूर्ती आणि कर्तव्याने महान असलेली तिचा आज साठावा वाढदिवस आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेतच, पण तत्पूर्वी मी कवितेच्या मार्फत त्यांना कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे मूर्ती लहान पण सद्गुण महान. सेंट्रल बँक ऑफ इंडिया क्षेत्रीय कार्यालय मुंबई दक्षिण, सहाय्यक प्रबंधक, राजभाषा हिंदी विभाग, कर्तव्यनिष्ठ अधिकारी व समाजसेविका असलेल्या आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व डॉक्टर सुश्री रेवती कृष्णा आळवे मॅडम आज आपला साठवा वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा.
आळवे मॅडम, आपण म्हणजे डॉ डॉक्टरांचा सल्ला मान्य करणाऱ्या, सु सुसंवाद सर्वांशी साधणाऱ्या, श्री श्रीमंत मनाच्या असणाऱ्या, रे रेखा अभिनेत्रीला पसंत करणाऱ्या व वक्तृत्व आणि छंद जोपासणाऱ्या, ती तीक्ष्ण नजरेने माणसं ओळखणाऱ्या, कृ कृपादृष्टी नव स्टाफला देणाऱ्या, स्ना स्ना स्नाना महत्व देणाऱ्या, आ आनंदाचे क्षण सर्वांसोबत घालवणाऱ्या, ल लगबगीने सर्वांना सहकार्य करणाऱ्या, वे वेळेचे सदुपयोग नियोजन करणाऱ्या डॉक्टर आळवे मॅडम, आपणास वाढदिवसानिमित्त सुख, समाधान आणि समृद्धी लाभो ही आम्हाकडून शुभेच्छा. डॉक्टर आळवे मॅडम, आपल्या हातून असेच निरंतर समाजकार्य घडत राहावं ही आम्हा सर्वांची सदिच्छा आणि आपल्याला दीर्घ आयुर्ग लाभण्यासाठी आम्ही सगळे संत गाडगे महाराज चरणी करीतो प्रार्थना. धन्यवाद.
हो देवकी नंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. जय बोला जय बोला गाडगे बाबा की जय बोला. टाळी टाळी जरा जोरात वाजवा. जय बोला जय बोला गाडगे बाबा की जय बोला, गाडगे बाबा की जय बोला, देवजी बाबा की जय बोला, जय बोला जय बोला गाडगे बाबा की जय बोला. राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा.